येण्याचं कारण बकासुरनं जो यापूर्वी कधी इतिहास झाला नाही, ग्रीनिज बुकमध्ये नोंद व्हावा असा इतिहास सलग 2 महिने दोन मैदानं तीन तीन फेरे पळून अगदी कडनं पळून दोन्ही वेळा हिंदकेसरी झाला. त्याबद्दल त्याला भेटण्यासाठी मैदानावरती खूप गर्दी होती.
काय वाटत होतं पाया पडताना?
तिथं वय मग उगत त्याचा पाया पडलो का बकासूरच्या?
बरोबर.
माझं मन असं भरून आलं आणि पाया पडलो. देवच अवतार आहे.
देव.
बरोबर. आगामी 2 दिवसामध्ये काही राजकीय नेते त्याला भेटायला येणार आहेत, प्रशासनातले काही अधिकारी भेटायला येणार आहेत, त्याला बघायला येणार आहेत. त्यावेळेस मित्रांनो, आपण आता बकासूरच्या गोठ्यावरती आहोत आणि काल बकासूरने सलग 2 दिवस पळून दोनदा हिंदकेसरी झालेला आहे आणि नवम हिंदकेसरीचा किताब पटकवलेला आहे. आणि मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, ज्यांना तुम्ही ओळखता, सदाभाऊ मास्तर म्हणून ज्यांची ओळख आहे, त्याच्याच जोडीला आपल्याबरोबर प्रसिद्ध असे जॉकी बबलू चाचा आलेले आहेत. त्याचबरोबर दैवत शेठ गोवेकर, ज्यांना बैलगाडी शर्यत क्षेत्रातला नियोजनाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं, आणि त्याचबरोबर आपल्या सुंदर बैलाचे मालकसुद्धा आलेले आहेत, जीवन ड्रायव्हर निनाम. दादा, आता आपण काय आज कसं काय नियोजन केलं आहे, आज कशासाठी आलाय सुसगावला ते सांगा पहिल्यांदा.
आज येण्याचं कारण बकासूरनं जो यापूर्वी कधी इतिहास झाला नाही, ग्रीनिज बुकमध्ये नोंद व्हावा असा इतिहास सलग 2 महिने दोन मैदानं तीन तीन फेरे पळून अगदी कडनं पळून दोन्ही वेळा हिंदकेसरी झाला. त्याबद्दल त्याला भेटण्यासाठी मैदानावरती खूप गर्दी होती आणि आमचाही बैल होता, त्यामुळे आम्ही पावसामुळे बैल घेऊन गेलो. परंतु आज त्या सकाळी बातमी कळाली बबलू चाच्याकडून की आज बकासूरची मिरवणूक आहे, म्हणून त्याला खास भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
आणि कालचा जो पळ होता, परवाचा पळ होता, 2 दिवसाचा पळ, त्याचे 2 जोडीदार, गट असेल, सेमी असेल, फायनल असेल, कसं झालं मैदान ते?
बकासूरच्या सोग्याला जो बैल येईल त्या बैलाला त्यानं सोनंच केलं.
हां.
उदाहरण द्यायचं झालं तर मी माझ्यापासून देतो.
बर.
आमच्याही बैलाचं बकासूरनं सोनं केलं.
बर.
त्याच्या सोग्याला बैल आला की तो हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बैल झालाच म्हणून समजा. आणि त्या बैलाची जी रेंज आहे, म्हणजे क्रेज, ती बकासूरच्या बरोबर पळाल्यामुळं त्याची क्रेज वाढते.
बर. हां.
म्हणून बकास मोहिलला जे सगळेजण मागं लागतात की आम्हाला दे, आम्हाला दे, आम्हाला दे, केवळ त्या बकासूरच्या सोग्यात बैल पळावा याच उद्देशानं.
बर. बरोबर आहे.
आणि तो बैल असं कोण म्हणण्यापेक्षा तो प्राण्यातला देवच म्हटला पाहिजे, कारण तो इतका पळाला की अनेक बैल यापूर्वी पळाली.
हां. बर.
म्हणजे मोठा लक्ष असेल, अगदी अंबरनाथची बैल, पुसेगावचा बैल, इनामदारचा बाज, ही मोठे मोठे बैलाची नावं घ्यावी ती थोडं आहे, पण त्या बैलांचं पळणं वेगळं. त्यावेळचे मैदान होत असताना 15 दिवसात एकदा मैदान व्हायची, आता सलग मैदान आणि सलग हा बैल आदल्या दिवशी म्हणजे 1000 बैलगाड्यामध्ये म्हणजे कोणच महाराष्ट्रातलं राहिले नाही, अगदी बाहेर औरंगाबादकडच्या सुद्धा गाड्या आल्या आणि त्या गाड्यात एक नंबर त्यानं करायचा आणि लगेच सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे संध्याकाळी घरी आला किती वाजता, बसला किती वेळ, चारा किती खाल्ला. म्हणजे काल बैल आणल्यानंतर बरीच जण आश्चर्यचकित झाली की कशाला आणला असेल आज, कशाला आणला असेल, पण त्या बैलानं दाखवून दिले की माझ्यात अजून आहे.
बरोबर.
मी तर असं म्हणजे आज आणखीन असतं तरी ते आज सगळ्यांनी मारून सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा त्यानं केला असतं.
म्हणजे ट्रिपल हिंदकेसरी 3 दिवसात करायचं होतं त्याला.
असा तो बैल आहे. जर घेतला असतं मैदान तर 100% झाला असता, कारण सगळ्याचनीच झालं.
बर.
परवा पहिलं होती तीच, त्यातली बरीचशीच बैलं काल होती, म्हणजे यापूर्वी हिंदकेसरी झालेली ती बैलं होती, पण ह्यानं काय मागच बघितलं नाही.
हां, बरोबर आहे.
अगदी फायनलला पुन्हा पुढं हे करायचं इतकं सोपं नव्हतं, कारण निम्मपर्यंत बैलगाडी येत असताना कुणालाच वाटलं नाही, परंतु त्यानं ते करून दाखवलं.
बरोबर बरोबर, करून दाखवलं.
म्हणून खास भेटायसाठी मी या ठिकाणी आलो, पहिल्यांदाच आलो.
आणि ओपनची जी शर्यत झाली, त्याच्यामुळे लखनची आणि बकासुरची जोडी कशी पळाली?
ते जोडी खरोखर चांगली पळाली, म्हणजे त्या मैदानाला पैराच तो योग्य झाला, अतिशय चांगला पायरा झाला.
बरं
म्हणजे लोकांच्या प्रेक्षकांच्या मनात जी जोडी पळायला पाहिजे होती तीच पळाली आणि तिने ती खरोखर चांगली झाली.
बरं.
जर पायरा चुकीचा झाला असता तर काही झालं असतं, परंतु पायरा योग्य झाला.
हां, पण पायऱ्याचं नियोजन
नियोजन अतिशय कुणी दैवतनं केलं असलं तर ते 100% दैवाच्या पाठीत थापच, परंतु नियोजन इतकं चांगलं झालं की ज्या मैदानाला जो पायरा पाहिजे तोच पायरा झाला, त्यामुळे ते यश मोहिलला मिळू शकलं.
हां, बरं. गटाला आणि सीमेला कशी गाडी चालवली बबलू चाचाने?
बोला बोला.
बोला की तुम्हीच सांगा, एक बैल मालक म्हणून तुम्ही सांगा. बैलाच्या मालकाने स्तुती करण्यापेक्षा दुसऱ्या मालकाने स्तुती केलेली कधी योग्य?
आम्ही बैलाचे मालक आहेत, ते बैलाचे मालक मैदानात बैल घेऊन सोग्याला झोपेपर्यंत असतो आणि तिथून पुढचं सगळं संगोपन, सगळं म्हणजे त्याला यश मिळवायचं काम हे ड्रायव्हरच्या हातात असतं.
बरं. हां, बरं बरं.
आणि बबलू चाचाला बकासूरची इतकी टॅक्ट आहे की कुठं त्याला सोडायचा, कुठं धरायचा, कुठं धरल्यानंतर काय होईल, कारण बबलू चाचा खाल्लं त्याच्याबरोबर पळणार आहे ती त्याच्याबरोबरच आणतो निम्मपर्यंत, बाकीच्या गाड्यांचा फारसा विचार करत नाही.
हां, बरं. हां,
परंतु नुसतं जर आज इकडे तिकडे बघितलं की काय ते ग्रीप असा जे शेपटाला घेतोय आणि तिथनं बकासूर सोडून जे पुन्हा गाडी होती ते सगळ्या गाड्या पटपट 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 आपण एसटीत किंवा वाहनात बसल्यानंतर खिडकीतनं बघितलं तर झाडं जशी पाठीमागे एक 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 जाताना आपल्याला दिसतं, तशा त्या आडवं बघताना एक एक बैलगाडी पाठीमागं दिली जाते.
बर. हां हां.
आणि बका.
काल किरकोळ दुखापत झाली तुम्हाला, त्यामुळे तुम्ही फायनलला बसला नव्हता.
हो.
आता कशी तब्येत तुमची प्रेक्षकांना सांगा. खूप जणांची काळजी लागून राहिली होती, बऱ्याच जणांचे कमेंट आल्या की किरकोळ दुखापत झाली बबलू चाचांना आणि मग तिथे बसली नाही.
चांगली आता आता आहे, चांगली आता तब्येत.
सगळं सुखरूप आहे, सगळं व्यवस्थित आहे?
हाय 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 हाय, व्यवस्थित आहे.
काय सांगाल कालच्या जोडीच्या विषयी?
कालची पण जोडी एक नंबर पाहिली.
आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, तुम्ही हिंद केसरी झाला, हिंद केसरी ड्रायव्हर बबलू चाचा, बरोबर ना?
धन्यवाद, धन्यवाद. बरं.
डबल हिंद केसरी झाला, बरोबर आहे. डबल हिंद केसरी पदवी कशी?
हो, डबल हिंदकेसरी आनंदाच वाटतोय.
जोडच नाही त्याला.
जोडच नाही ना?
डबल हिंदकेसरी त्याला जोडच नाही.
नाही, जोडच नाही, बरोबर.
दादा, तुमचं नाव काय?
निवृत्ती नामदेव मुजुमले.
कुठलं गाव दादा?
कोंढणपूर.
कोंडणपुरा, ह्याच्या सिंहगडच्या पायथ्याशी गाव आहे, बरोबर का?
खेडशोपर. हा,
तुमच्या तिकडे पण सगळ्यात पहिल्यांदा एक शर्यत झाली होती.
हा.
बरोबर का? काय कसं आज बकासूरला पाहिलं, कसं वाटलं दादा?
मी टीव्हीला पाहतोय, मोबाईललाही पाहतोय, टीव्हीलाही पाहतोय.
बर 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 कसा कुठून पत्ता मिळाला काय?
मी आवर्जून इकडे बघायला आलो मी. मी इथं लग्नाला आलतो. इथं या कार्यालयात मागच्या आमच्या नातेवाईकाचं लग्न आहे.
बर, बर.
आमचा चुलत भाऊ म्हणला, अरे इथं बकासूर इथं जवळच आहे. म्हणून मी बघायला, खास बघायला आलो.
बर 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 आणि पाहिल्यानंतर कसं वाटलं दादा?
पाया पडलो.
पाया पडला?
पाया पडलो लगेच गेले गेले आतमध्ये.
होय.
हा.
काय वाटलं पाया पडून?
समाधान झालं.
काय फ्रेशनेस जाणवला का? कसं जाणवलं तिथं, काय वाटत होतं पाया पडताना?
तिथं होय, मग उगाच त्याचा पाया पडलो का बकासूरच्या.
बरोबर.
माझं मन असं भरून आलं आणि पाया पडलो. देवच अवतार आहे.
बरोबर. आपल्या समवेत जीवन ड्रायव्हर. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही पण 2 दिवस मैदानात होता, कशी झाली लढत?
लढत छान झाली.
छान झाली. आणि काल तुम्ही दिवसभर आपले प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख यांच्या समवेत होता. त्यांच्या खरेदीचं व्यवहाराचं बरेचसे तुमच्याकडनं काल बऱ्याचशा हालचाली झाल्या. आणि काय विनायक शेठनी फार मोठं सहकार्य केलं बैलगाडी शर्यत क्षेत्राला, इंटरनेट सेवा उपलब्ध करून दिली आणि जवळपास 35 ते 40 लाख लोकांनी 2 दिवसामध्ये ती शर्यत पाहिली. 56 देशातील प्रेक्षकांनी ती पाहिली. कसं वाटलं तुम्हाला हे सगळं? शर्यत किती उंचीवरती गेली आता?
सर्वात जास्त उंचीवर आता ह्या शर्यतीचं नाव गेले. शर्यत तसं म्हणायला गेलं तर सुनील मोरे पेडगाव तसलं मैदान कधी म्हणजे महाराष्ट्र केसरी नव हिंद केसरी कुठं होणार बी नाही. लय मोठं म्हणजे त्या मैदानाचं नाव बी झालं, नामांकित मैदान होतं. या हजार हजार 2 दिवस दोन मैदानाला हजार हजार गाड्या होत्या, पब्लिक भरपूर होतं. मैदान बी अतिउत्कृष्ट चांगलं झालं.
बर बर
कोणाला दुखापत इजा काय झाली नाही. त्यामुळे मैदान अति आवश्यक चांगलं बी झालं आणि मैदानाचं नियोजन बी चांगलं होतं.
नियोजन पण चांगलं होतं. आज बकासूरला पाहायला आलाय, पहिल्यांदाच आलाय गोठ्यावर दादा?
नाही, अगोदर पण आलो होतो एकदा.
आला होता एकदा.
आज दुसऱ्यांदा आलो.
सर, तुम्ही पहिल्यांदाच आला?
मी पहिल्यांदा.
कसं वाटलं?
आता बकासूर जाणार आहे.
तुम्ही सर रुस्तम हिंद केसरीचा किताब पटकावला, पण त्यावेळेस नाही आला, पण आत्ता आला नवम हिंद केसरी झाल्यावर का?
आता मला त्याच्याबद्दल हीच वाटलं.
वाटलं ना?
म्हणजे का माझ्या अंगावर काटा आला, म्हणजे ही बोलतात.
बर बर बर
म्हणजे त्यावेळीची परिस्थिती वेगळी, पण आत्ताची वेगळी. आत्ताच म्हणजे त्यावेळी हिंदकेसरी जरी रुस्तुमी हिंदकेसरी झाला असता, झालो, बकासूर झाला, मैब्या झाला, पण आत्ता डबल चंद्रहार पाटलाने जे रुस्तुमी हिंदकेसरी मैदान घेतलं आत्तापर्यंत कोणी घेतलं नाही. आणि ज्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी घेतलं त्याच चंद्रहार पाटलांचा चाहता म्हणा बकासूर आज डबल हिंद केसरी झाला. चंद्रहार पाटलांना सुद्धा ह्याच्या माझ्यापेक्षा जादा आनंद त्यांना झाला असणार.
दादा, आता आम्हाला आमचा महिब्या कधी बकासुर बरोबर पळताना दिसेल?
पळेल म्हणजे मोहिलचं आमचं संबंध अतिशय चांगला आहे, तुम्हाला कधीच नाही म्हटलं नाही, परंतु माझा बैल त्या बकासूरच्या रेंजमध्ये अजून आलेला नव्हता, त्यामुळं मी हक्कानं मागू शकणार नाही, कारण माझ्यामुळं चांगल्या बैलाचं मात्र होता कामा नाही. आपला ज्यावेळी त्या रेंजमध्ये येईल त्यावेळी मी मागणार आणि मला मोहिल देणार.
दादा, हा तुम्ही बाईट द्यायला पण खूप घाबरता, बैल अजून बोलायलाच नाही का हो, अशी मनात अपेक्षा आहे?
बैल जरा लंगडत होता, जवळ 4-4.5 लाख रुपये बैलाला घालवले, परंतु 57 फोटो काढले त्याचे, एक्सरे, फॉल्ट एक्सरेमध्ये कुठेही नाही. त्याचा आजार दुसरीकडं आमचं औषधोपचार दुसरं झालं, त्याच्या सांध्यामध्ये इथं गॅप होता आणि आम्ही सगळे एक्सरे इथले छातीचे बरकड्याचे सगळे काढले आणि जो फॉल्ट आहे तो फक्त लेप दिल्यानंतर बरा झाला. कालच्या मैदानाला बरीचशीच लोकं म्हणजे जी जुनी जाणती बैलगाडी मालक आहेत, अगदी विनायक देशमुखसुद्धा मला आवर्जून हाक मारून म्हटले की बैल माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या रेंजला आला. मी अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी आलं आणि मी त्यांचं पाय धरलं, मला त्यांनी हे केलं, कारण मला अशी अपेक्षा होती की बैल रेंजला आला म्हणणाऱ्यांची बऱ्याचशाच लोकांनी सांगितलं. आज तर बबलू ड्रायव्हर सकाळपासून आमच्या त्या ह्याचंच म्हणजे त्याला ह्यो पायरा करूया का, तो पायरा करूया का, म्हणजे त्यांच्या एकदा डोक्यात बसला की मग त्याला पायरा होणार, आणि जोपर्यंत चांगला पायरा होत नाही तोपर्यंत आपल्याला आणि आपला बैल त्या रेंजमध्ये पळत नाही तोपर्यंत एकदम चांगला बैल आपण मागू शकत नाही.
आता बबलू चाचांकडे वळूयात. काय सांगाल बबलू चाचा, आज कसं वाटतंय? तुम्ही आज बकासूरच्या गोठ्यावाला आहे आणि नेहमी तुम्ही येताना आजचं वातावरण कसं आहे, एवढी लोक पाहताय, काय किती लोक आहेत?
आजचं वातावरण एकदम म्हणजे चांगलंच आहे, आनंदाची आता एवढी माणसं आली तिथं सगळी, बरं वाटतंय आता बघून छान. हां, हाय हाय.
तुमची तब्येत ठीक आहे का? प्रेक्षकांना काय आव्हान कराल? बरेच जण कमेंट करतात बबलू चाचाची मुलाखत घ्या, बबलू चाचाला काय झालंय ते सांगा.
काय ना, आता हाय व्यवस्थित आता.
हां,
आता हे व्यवस्थित, अडचण नाही काय.
अडचण कसलीच नाहीये.
आता नाही कसली अडचण, काय नाही होईल आता, थोड्या दिवसात होईल बरं.
होईल बरं लवकर. तुम्ही आम्हाला परत पुन्हा एकदा बकासूरच्या गाडीवरती बसलेलं दिसतं.
हाय हाय, भेटन भेटन काय. सगळ्याच्या आशीर्वादानं हाय हाय.
बरं. हे दादा पण आले, तर सर काय सांगता त्यांच्याविषयी?
या ठिकाणी आता आमच्याबरोबरच माळशिरसचे धर्मपुरीहून संतोष सनगर ठिंगर हे या ठिकाणी डबल हिंदकेसरी बकासूर याचा सत्कार करण्यासाठी नवम हिंदकेसरी म्हणजे नुकत्याच झालेल्या सलग सलग डबल हिंदकेसरी आणि एकूण नवम हिंदकेसरी, नवव्यांदा हिंदकेसरी झालेला बकासूरचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
नवम हिंद केसरी,
त्यांच्या समवेत त्यांचे इतर मित्रमंडळी आलेले आहेत. एक पुढे
या दादा पुढे.
इकडे ह्या बाजूला हवा म्हणजे दिसू द्या.
सावध धरा. चालतंय, बस बस बस. बांधा येतोय.
थांबा थांबा.
सरांना येतोय का बांधायला? सरांना येतोय, पण सर म्हणतात
ही तुम्ही हे केलं नाही.
चाचा हळूच होता. माहिती बघितली की मी? नाही, 15 दिवस तिकडे पलीकडे पलीकडे इकडे तोंड करा बघा. या. सर घ्या ना चाचा, बांधा. वर तुला दाबा मामा, तुला दाबा वर. तुला तुला अलीकडे दाबायचं. झाला. तुम्ही बोला नाही, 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 बोलले आता तुम्ही आता घाला का? तुला बोला म्हणजे होतं मला. कोण कोण आले बघा तुला भेटायला? ते मामाने काय केलं तिने एकदम पहिल्यांदा आता तुमचा विचार आहे. ओके सर, हो सर, सर ह्यांना पण एक, सर ह्यांना पण एक. सरांनी बरोबर आपल्या सरांना जमलंय. सर, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करायला का तुम्ही शाळेत? तुमच्याकडे जबाबदारी दिली.
कसला तरी आपलं झाला. तिरका व्हायला पाहिजे होता. असू द्या.
ऐका ना, सर सर उभं करा, फेटवायला तिकडे.
फेटवायला तिकडे.
फिरवा. बाहेर पुढे एक, इकडे तो नाही पुढे मागचं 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 आहे. काय म्हणतात त्याला? हा, मागचा अलगूज गेला पुढे. दाब घातला हा. ओके, चला, नमस्ते.
रणजित आहे की. नमस्कार.
आपलं नाव?
संतोष ठेंगील, धर्मपुरी.
कुठनं आलाय दादा भेटायला?
माझं गाव धर्मपुरी, माळशिरस तालुका.
धर्मपुरे, माळशिरस. एवढ्या लांब आलाय?
हां, माळशिरस. हो, आम्ही बकासूरचे म्हणजे फॅन्स आहे.
बरं बरं. कधी निघालो आता?
सकाळी निघालो होतो, पण पावसाने आम्हाला मध्ये थोडा व्यत्यय आला, त्यामुळे मिरवणुकीला आम्हाला येता नाही.
कुठं पाऊस लागला दादा तुम्हाला?
आम्हाला याच्यात खेडशिवापूरच्या आसपास पाऊस लागला, त्याच्यामुळे थोडासा व्यत्यय आला आम्हाला, तर मिरवणुकीला येता आलं नाही.
बरं बरं बरं. हां.
थोडंसं उशीर झाला आम्हाला यायला.
बरं बरं. कसं वाटलं बाकी मग?
मस्त वाटतंय, आनंद आहे.
बरं बरं. आणि
बकासुर एवढं भूतो ना भविष्यती असं त्याने रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे.
हां हां हां. आणि हां
आणि आमची एक बकासुर फॅन्स म्हणून एक आमची इच्छा आहे की भारत सरकारने त्याची थोडीशी दखल घेऊन गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचं नोंद व्हावी, ही थोडीशी भारत सरकारकडे आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचावं की बाबा शिफारस त्याची करावी.
हां. बरं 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 बरं. निश्चितच आगामी 2 दिवसामध्ये काही राजकीय नेते त्याला भेटायला येणार आहेत, प्रशासनातले काही अधिकारी भेटायला येणार आहेत, त्याला बघायला येणार आहेत. त्यावेळेस निश्चितच आपले कोण प्रतिनिधी असतील, बैल एक बकासूर प्रेमी असेल किंवा इतर अन्य ग्रामस्थ कोण असतील, ही त्यांच्यापर्यंत आपले एका अर्जाच्या मार्फत आपण सगळी मागणी मांडूयात. धन्यवाद दादा.
Thank you.
नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव संग्राम पाटील.
बरं, कुठं आलाय दादा तुम्ही?
आम्ही आज कराडवरून आलो आहे.
कराडवरनं बरंच लांब आलाय की दादा भेटायला.
कराडवरून आलो आहे. बकासूरची आवड आहे भरपूर, त्याची पळताना वगैरे भरपूर शर्यती बघितल्या त्यांच्या पूर्ण.
बरं, कोण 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 आले तुमच्याबरोबर अजून?
हे आमच्यासोबत आले, त्यांना मुलींना आवड आहे, आमच्या मामाच्या मुलीच आहेत त्या,
बरं बरं, या की ताई, इकडे या की. हां, बरं
त्यांना बैलगाडी शर्यतीची भरपूर आवड आहे.
बरं बरं, आलं.
गेले 3 दिवस झाला आपले जे हिंदकेसरीचं मैदान चालू होतं त्या मैदानात हे कंटिन्यू बघतात त्याच्यातून.
हां,
मग 2 दिवस झाले ते माझ्या पाठीमागे लागलेत की आपण बकासूरच्या ह्याच्यावरती जाऊन बघून याचं गोट्यावरती बकासूर वगैरे कसा आहे, किती त्याचं स्पीड आहे वगैरे, त्याचे बक्षीस वगैरे किती आहेत काय आहेत, त्यांना बघायचं आहे.
बरं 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 बरं, बघितलं का मग सगळं?
बघायसाठी ते आले होते. मग सकाळपासून ते थांबल्यात, वर्षाच वेळ झाला म्हणून म्हटलं आता मौल शेट ना थोडं आपल्याला पण वेळ द्या.
कसं वाटलं बघून तुम्हाला?
नाही, आनंद झाला भरपूर. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एक 2.5 ते 3 तास झाले असतील, म्हणजे 1-1.5 वाजल्यापासून थांबलो आम्ही.
किती वेळ झाला तुम्ही थांबलाय? किती लोक आली
आम्ही तिघेजणच आलो गाडीवरून.
इथं? मग गोट्यावरती किती लोक होती?
नाही, गोट्यावरती त्यावेळी 100 ते 150 लोक होते टोटल सगळे.
बर बर बर, सकाळपासून किती लोक दिसलेत तुम्हाला?
सकाळपासून भरपूर लोक, म्हणजे आता सकाळी मिरवणूक वगैरे होती बैलांचे, 1000 ते 500 लोक असतील टोटल येऊन गेले असतील इकडे संपूर्ण सगळे.
हां, बर बर बर. ताई, बघितलं बकासूरला, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय.
बर बर
जेव्हा असं अभिमान वाटतंय की बाबा त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या गोष्टी होतात, नाव केलं एवढं मोठं त्याने.
बर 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 बर
खूप चांगलं वाटतंय बघून. म्हणजे भेटण्याची इच्छा होती ती पूर्ण झाली. की सगळे असे लाईव्ह बघत असतात की म्हणजे नाही का की असं म्हणजे लाईव्ह बघत असतात व्हिडिओमध्ये वगैरे.
बर. हं, हं, हं.
म्हणजे जस्ट त्यांना आपण समोर बघून जरा खूप म्हणजे चांगलं वाटतं की आपण त्याला प्रत्येक म्हणजे समोरासमोर जाऊन भेटतोय, समोरासमोर जाऊन म्हणजे बघतोय आपण की कसं म्हणजे सगळे लोक इथं येतात आहेत, त्यांना पण किती अभिमान वाटतोय की बघण्यात की बाबा हा एवढं म्हणजे नाव वगैरे खूप.
हां हां, बर. मुलींमध्ये एवढी कशी काय बकासूरची क्रेज आहे?
जस्ट असंच सगळे आता जस्ट आपण रील्स.
तुमचे कॉलेजचे ग्रुप असतील मुलींचे, किंवा तुम्ही चर्चा करता बसता किंवा कॉलेजमध्ये जाता त्यावेळेस बकासूरची चर्चा होते का?
नाही, एवढी नाही होत, बट आपल्या आता फ्रेंड्स ग्रुप्स वगैरे असतात, त्याच्यामध्ये असतात ना की मुलं वगैरे असतात, ते बघत असतात, मग त्यांच्यामुळे आपल्याला पण असते. आता आपण पण म्हणजे गावाकडचंच असतो, आपण जरी इथे राहत असेल किंवा कुठे राहत असेल, गावाकडे असतातच ना चालू, मग त्यामुळे जरा आहे आवड बघायची वगैरे.
आवड. बघितलं बकासूर, कसं वाटलं?
बघितलं, खूप चांगलं वाटलं.
चालतंय, धन्यवाद ताई.
Thank you.